रामकृष्ण हरी मंडळी, आम्ही कोल्हापूरकर. आज आम्ही गेलो होतो धामणवणे, तालुका चिपळूण येथे. तुम्ही म्हणाल ते कशासाठी, तर ते म्हणजे कीर्तनासाठी. डोंगराच्या कुशीत लपलेले हे गाव, पण शिंपल्यात जसा मोती लपलेला असतो तशी इथं संस्कृती लपलेली आहे. गेल्या गेल्या आमचं स्वागत झालं. इथं मी असं समजते की हे माझं नसून समस्त वारकरी संप्रदायाचं स्वागत आहे. त्यानंतर आम्ही निघालो मंदिराकडे. एवढं सुंदर गाव, तेवढीच त्यांची युनिटी देखील होती. साधा स्वभाव, साधं राहणीमान आणि श्रीमंत मन हे प्रत्येकाकडं दिसत होतं. कधी कधी मला हे समजत नाही की कुठं तो आधुनिकता आणि फॅशनच्या जाळ्यामध्ये गुंतलेला समाज आणि कुठे माझा वारकरी संप्रदाय की ज्यांनी आजही आपली संस्कृती टिकवून ठेवलेली आहे. इथं हा प्रश्न नाही की कोण किती शिकले, शिकून किती जपले हे महत्त्वाचं. याचं उदाहरण तुम्हाला प्रत्येक घरामध्ये असं दिसून येईलच. यानंतर आम्ही सर्वांनी फराळ केला आणि मग माझ्या कीर्तनाला सुरुवात झाली.
अंतरिची घेतो गोडी आ अंतरिची घेतो गोडी आ अंतरिची घेतो गोडी आ अंतरिची घेतो गोडी आ अंतरी.
पण नेमकं देवाला काय अपेक्षित आहे हे फार महत्वाचं. कारण आम्ही तुम्ही भक्ती करत असताना तुम्हाला मला आवडणारी भक्ती आपण करायची नाही. आता मला सांगा, भक्ती कुणाची करतोय? म्हणा देवाची, म्हणा देवाची करतोय. आता देवाची भक्ती करतोय म्हणजे कुणाला आवडायला पाहिजे? 100% कुणाला? देवाला आवडायला पाहिजे. मग आता प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही आम्ही आतापर्यंत जे करतोय ते देवाला आवडते का?
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.